राज्य परिवहन सेवेच्या महामंडळाचा चेहरा मोहरा बदलून अगदी 5 स्टार परिवहन सेवा निर्माण करण्याचं ध्येय असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाण्यात बोलताना केले. खोपट बसस्थानकातील चालक वाहकांच्या वातानुकूलित विश्रांतीगृहाचं उद्घाटन शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. असंच विश्रांतीगृहाचं रोल मॉडेल राज्यभर राबवण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटीच्या पुनरुत्थानासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच ईश्वर सेवा समजून काम केलं पाहिजे असं सांगितलं. प्रवाशांना एअरपोर्टसारखे बसपोर्ट उपलब्ध करून देण्यासाठी खाजगी सार्वजनिक भागीदारीतून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यावर एसटी महामंडळानं भर दिला पाहिजे. तसंच मागील वर्षी MIDCच्या माध्यमातून एसटीच्या 191 बसस्थानक परिसराचं काँक्रिटीकरण करण्याचं काम हाती घेतलं असून खड्डेमुक्त बसस्थानक हा संकल्प असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यभरात सार्वजनिक खाजगी भागीदारीतून निर्माण होणाऱ्या प्रकल्पांमध्ये आगार तिथे 100 खाटांचं कॅशलेस रुग्णालय उभारण्याचा संकल्प असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसादिवशी या योजनेचा प्रारंभ करत असल्याचं सांगितलं. भविष्यात या रुग्णालयांमध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजनेसह विविध वैद्यकीय सेवा सुविधा एसटीच्या कर्मचाऱ्यांना मोफत उपलब्ध करून देण्यात येणार असून त्याचा फायदा त्या परिसरातील प्रवासी आणि सर्वसामान्यांनाही मिळणार आहे. या कार्यक्रमाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, अर्थ व नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह एसटी महामंडळाचे प्रभारी उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनराव आदीही उपस्थित होते.